नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? SP kitchen कट्टावरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, इथे मी आज तुम्हाला आळूच्या वडीची रेसिपी दाखवत आहे. ही जी आळूची पानं आहेत इतकी ताजी टवटवीत छान दिसत आहेत, ती गावाहून आलेली आहेत, गावाहून आणलेली आहेत आणि म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर बघा, आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्या शिरा काढल्या, थोडंसं लाटणं फिरवून घेतलं जेणेकरून aluchi vadi रोल बनवताना ती फाटणार नाहीत पानं. तर बघा, हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिश्रण बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे 1 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. छान दोन्हीही पीठं एकत्र मिक्स केलेली आहेत. आता आपल्याला बनवायचं आहे इथे वाटण. वाटणासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 ते 6 मिरच्या. आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे त्यामध्ये 1 चमचाभर जिरे टाकलेले आहेत. हे सगळं मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये काही कोरडे मसाले पण घालून घ्यायचे आहेत, जसे की इथे चमचाभर धनेपूड टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे 1 चमचा, जिरेपूड टाकलेली आहे, त्यानंतर हिंग टाकलेले आहे 1-2 चिमूट, त्यानंतर ह्यामध्ये टाकलेले आहे आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा, ही मी घरात आधीच बनवून ठेवलेली आहे. त्यानंतर हिरवं वाटण जे बनवलं ते टाकलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्ही आवडीनुसार ह्याचं प्रमाण तिखटाचं कमी जास्त करू शकता. ओवा थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आहे जेणेकरून त्याचा छान असा वास लागतो वडीला. आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस टाकल्यानंतर छान असं हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकल्यावर एक सिक्रेट पदार्थ आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि ज्याच्यामुळं आपल्याला जी आळूची खवखव होते तर ती घशामध्ये होणार नाही आहे, ते म्हणजे चिंच गुळाचं पाणी. इथे मी एक छोटी पळी घेतली आहे, साधारणतः 1-2 चमचे इतकं पाणी होईल ते चिंच गुळाचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि वरून आपलं रेग्युलरचं जे पाणी असतं ते टाकलेलं आहे. गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी घालत मिक्स करायचं आहे. एकसारखं ते पीठ मिक्स झालं की आपण ते थोडंसं साईडला ठेवूया आणि आता पानांना ते पीठ लावायला घेऊया. बघा, इथे पान घेतलेलं आहे एक आणि त्याच्या उलट्या बाजूला मी इथे पीठ लावून घेते. चमच्यानीच पसरलेलं आहे, पातळ पसरलेलं आहे, खूप जाड पीठ लावलेलं नाही आहे, नाहीतर मग ते नंतर बेसनची वडी खाल्ल्यासारखं लागू शकतं. त्यामुळे मला पातळ पीठ पसरलेलीच वडी आवडते. बघू शकता, अशा पद्धतीने एकावर एक अशी पानं ठेवून छान त्याला बेसन लावून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असाल, तुम्ही नवीन काय त्यामध्ये घालता ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बघू शकता, दोन्ही साईडनी मी अशा पद्धतीने पॅक केलेली आहे वडी. आता ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आता इथे मस्त असा रोल बनवून घेतलेला आहे. याच पद्धतीने सगळ्या पानांचे रोल बनवले. एका चाळणीला छान तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून ती वडी खाली चिकटून बसणार नाही आणि काढताना परत फाटणार नाही आहे. तर बघा, इथे छान अशी वडी वाफवून घेतलेली आहे 15 मिनिटापर्यंत, 15 ते 20 मिनिटं पण लागू शकतात. तर बघा, छान अशी वडी वाफवून झाली, थंड झालेली आहे. आता त्याचे छान एकसारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत, वड्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान लेअरवाली वडी झाली आहे.
अशीच सुद्धा खायला छान लागते. ज्यांना तळलेली नसेल खायची त्यांनी असंच खायचे, ज्यांना तळून खायचे त्यांनी तळून खा. मी इथे आज पूर्ण डीप फ्राय नाही करणार आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे 1 चमचाभर, आणि म्हणजे तेलाची जी पळी असते ती 1 पळीभर तेल टाकलेलं आहे, तेलाची पळी, आणि त्यामध्ये ह्या वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन लालसर कलर इथे आलेला आहे. मस्त ह्यासुद्धा क्रिस्पी लागतात. खूप असं तेलामध्ये तळण्यापेक्षा अशा तळून खाल्ल्या तरी खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्याच्या लेयर्ससुद्धा खूप छान आलेले आहेत इथे. आता बघा ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या वड्यांची जी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली का हे मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगाच. शिवाय जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही चहाच्या वेळेत जेवणामध्ये खाऊ शकता. चहाच्या वेळेला स्नॅक्स म्हणून जर खात असाल तर त्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि चाट मसाला टाका आणि खा. अप्रतिम लागतात आळूच्या वड्या, ऑल टाईम फेवरेट असतात सगळ्यांच्याच. तर बघा रेसिपी खरंच आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.